वैरागमध्ये संतश्रेष्ठ श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा षष्ठ शतकोत्तर अमृत महोत्सवी संजीवन समाधी सोहळा सहाशे पंच्याहत्तर अतिशय आनंद व उत्साहात साजरा. या सप्ताहास पूर्णपणे मार्गदर्शन हबप प्रभाकरदादा बोधले महाराज व ॲडव्होकेट डॉक्टर जयवंत बोधले महाराज यांचे लाभले. या सप्ताहामध्ये महाराष्ट्रातील मान्यवर हरिभक्त परायण महाराजांचे कीर्तन प्रवचन आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये हबप सद्गुरू श्री गुरुबाबा महाराज औसेकर यांचे चक्री भजन तसेच संत श्रेष्ठ नामदेव महाराजांचे वंशज हबप गुरुवर्य श्री केशव महाराज नामदास तसेच हबप गुरुवर्य श्री बापूसाहेब महाराज देहूकर, श्री संत तुकाराम महाराजांचे वंशज श्री संत एकनाथ महाराजांचे वंशज हबप सद्गुरू श्री योगीराज महाराज गोसावी, त्याचबरोबर हबप सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. त्याचबरोबर श्री हबप डॉक्टर श्री गुरु जयवंत महाराज बोधले यांनी पूर्ण सप्ताहामध्ये संत शिरोमणी नामदेव महाराज यांचे जीवनचरित्र श्रोत्यासमोर आपल्या तत्वज्ञानाच्या अभ्यासातून आठ दिवस मांडले. काल्याचे कीर्तन हबप सद्गुरू प्रभाकर बा दादा महाराज यांनी संत शिरोमणी नामदेव महाराजांचे जीवनातील वेगवेगळ्या घटना व श्रीकृष्ण संदर्भात काल्याचे कीर्तन केले. हा कार्यक्रम आठ दिवस अतिशय सुंदर रंगतदार करण्याचा दृष्टिकोनातून गायक हबप भैरवनाथ महाराज जाधव, हबप कृष्णा महाराज वैद्य यांनी अतिशय उत्कृष्ट असे अभंग या माध्यमातून सर्व भक्तांना मंत्रमुग्ध केले. मृदुंग वादक हबप नामदेव महाराज घावटे उत्कृष्ट मृदंगांचे सादरीकरण केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वैराग ग्रामस्थांनी व समाजबांधवांनी सढळ हाताने मदत केली. तसेच संत शिरोमणी नामदेव महाराज ट्रस्टचे वतीने अध्यक्ष धन धनंजय जामदार, उपाध्यक्ष शशिकांत माळवतकर, सचिव नागनाथ धोकटे, गुरुदत्त उंडाळे, अरविंद माळवतकर, दत्तात्रय जामदार, विनोद जामदार, संतोष जामदार, नामदेव पतंगे, अमरनाथ बोधे, प्रमोद दुबे, शशिकांत मानुसकर, राजेंद्र भस्मे तसेच मंदिराचे पुजारी नंदकुमार पतंगे इत्यादींनी योगदान केले. Bureau report, P K news, Vairag.